नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहे पोळ्या करणार आहे. त्यासाठी आपण आधी कणिक भिजवणार आहे आणि पोळ्या कशा भाजायच्या ते पण आपण यात बघणार आहे. न जळता सेंटरला पोळी जळते तर ती न जळता कशी भाजायची ते बघणार आहे. पण त्यासाठी आधी आपण आता कणिक भिजवू. ही 200 ग्रॅमची वाटी आहे, ही 200 ग्रॅम. ही आत्ता 200 ग्रॅम कणिक घेतली. त्यात आपण अजून 100 ग्रॅम अजून कणिक घालू. आता आपण यात मीठ घालू, चिमूटभर मीठ, तेल घालू आणि हलवून घेऊ आपण. जे बिगिनर्स आहेत किंवा बॅचलर आहेत, न्यूली मॅरिड लेडीज आहेत, त्यांना सवय नसते कणिक भिजवायला. हाताला कणिक लागते, पीठ लागतं, चिकट पीठ, म्हणून ती कशी भिजवायची ते पण आपण आता बघणार आहे. म्हणून मी हा स्पॅच्युला घेतला आहे स्टीलचा, याने आपण हे मीठ आणि तेल मिक्स केलं आहे. आता आपण पाणी घालू लागेल तसं आणि स्पॅच्युल्याने आपण कणिक भिजवू, म्हणजे आपला हात चिकट होणार नाही, हाताला कणिक लागणार नाही. स्पॅच्युल्याने पण आपण भिजवू शकतो कणिक. लागेल तसं पाणी घालायचं. आणि भिजवू. आता अजून पाणी घालू. आणि मग आता यानंतर जर आपण हाताने भिजवली तर जास्त कणिक हाताला लागत नाही, आपली जास्त भरत नाही हात पिठाने. आधी आपण ही चांगली मिक्स करून घेऊ.
आणि घालू आपण. आता आपण हाताने भिजवू शकतो. हाताला तेल लावून घेऊ आपण. हाताला तेल लावून आपण ग्रीस करून घेऊ हात. आणि आपण आता हाताने भिजवली तर आपल्या हाताला जास्त लागत नाही कणिक. हे पहा, खूप हाताला लागत नाही. आता आपण ही कणिक भिजवली, याचा गोळा करून घेऊ. छान भिजवू कणिक. पटकन भिजवून झाली आपली. आता आपल्याला साध्या पोळ्या करायच्यात रोजच्या, त्यामुळे खूप सैल कणिक नाही भिजवायची. आपण आता परत तेल लावून घेऊ हाताला. ही आपली आता कणिक भिजवून झाली आहे. अशा प्रकारे आपण स्पॅच्युला वापरून कणिक भिजवली सुरुवातीला, त्यामुळे आपल्या हाताला कणिक लागत नाही, पीठ लागत नाही. आता आपण ह्याला तेल लावून घेऊ पिठाला आणि छान मळून हे अशी अशी घ्यायची आणि अशी दुमडून मध्ये दुमडून दुमडून अशी अशी मळायची, अशी घडी करत करत मळायची, म्हणजे छान मळली जाते. आता आपली ही मळून झाले आहे पीठ. आपण आता हे 20 मिनटं किंवा 10 मिनटंसुद्धा चालतात. 10 ते 20 मिनटं आपण भिजायला ठेवू.
यानंतर आपण आता पोळ्या सेंटरला, बऱ्याच जणांच्या पोळी करताना सेंटरला जळते, तर ती कशी भाजायची, सेंटरला जळू नये यासाठी काय ट्रिक वापरायची ते आपण बघू.